नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही जर बाळाला आहारात अंडे देण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाळाला अंडे कुठल्या वयापासून द्यावे, कधी द्यावे, कशा पद्धतीने द्यावे, अंड्यांच्या कोणकोणत्या रेसिपीज देऊ शकता, बाळाला अंड्यांमुळे काही त्रास होऊ शकतो का, जर त्रास होण्याची शक्यता असेल तर ती कशी ओळखावी, त्यावरती काय उपाय करावे आणि व्हिडिओच्या शेवटी मी यातीलच एक महत्त्वपूर्ण गोष्ट सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. हे व्हिडिओ आवडले तर लाईक, कमेंट, शेअर करा, चॅनललाही सबस्क्राईब करा. अंडे हे प्रोटीनचा सर्वात उत्तम स्रोत आहेत. एका अंड्यामध्ये साधारणपणे 6 ग्रॅम प्रोटीन मिळते. प्रोटीनसोबतच अंड्यांमध्ये carbohydrate, choline, vitamin D, vitamin A, vitamin B6, vitamin B12, phosphate, iron, calcium, sodium, potassium, magnesium असे भरपूर पौष्टिक घटक उपलब्ध असतात. अंड्यांचे एवढे सगळे फायदे असतील तरी त्याचा आहारात योग्य प्रमाणातच समावेश करायला हवा. अंडी हे प्रकृतीने उष्ण आणि पचनास जड असतात. तसेच अंड्याच्या अतिरिक्त सेवनामुळे काही ॲलर्जीही होऊ शकतात. शरीरातील फॅट आणि कोलेस्ट्रॉलही वाढून त्यामुळे होणारे आजार वाढू शकतात. त्यामुळे अंडे खूप पौष्टिक आहेत म्हणून त्याचा अतिरेक नको. शरीराची दररोजची प्रोटीनची गरज म्हणजे जेवढे बाळाचं वजन असेल तेवढे ग्रॅम प्रोटीन असते. म्हणजे जर बाळाचे वजन 15 किलो असेल तर साधारणपणे 15 ग्रॅम प्रोटीनची आवश्यकता असते. हे प्रमाण मुले आणि मुलींसाठी थोडंसं वेगळं असू शकतं. एका अंड्यामध्ये साधारण 6 ग्रॅम प्रोटीन असतं. मग मुलांचं दररोजचे प्रोटीन पूर्ण करण्यासाठी एका वेळी 3-4 अंडी द्यावी का? तर नक्कीच नाही. मुलांना दररोज फक्त 1 किंवा जास्तीत जास्त 2 अंडी द्या, त्यापेक्षा जास्त नको. बाकीची प्रोटीनची आवश्यकता इतर प्रोटीनयुक्त पदार्थांमधून भरून घ्या. अंडे हे प्रकृतीने उष्ण आणि पचनास जड असतात, त्यामुळे आहारात अंडे देण्याची जास्ती घाई न करता बाळ 7-8 महिन्याचा पूर्ण होण्याची वाट पहा, म्हणजे बाळाला कोणताही त्रास होणार नाही. आहारात अंडे देताना ते पूर्णपणे बारीक चुरा किंवा मॅश करून द्या. 1 वर्षाच्या आतील मुलांना फक्त एका अंड्यातील पिवळा बलक किंवा त्यापेक्षा मोठ्या मुलांना एक पूर्ण अंड आणि एका अंड्यातील पांढरा अशा प्रकारे 2 अंडी आहारात देऊ शकता. लहान मुलांना आठवड्यातून 6 अंडे देता येतात. संतुलित आहारासाठी हेच योग्य आहे. आहारात रोज 1 किंवा 1 दिवस आड 2 अशा प्रकारे अंडी द्या. अंडे हे कच्च्या स्वरूपात न देता व्यवस्थित शिजवून भाजूनच द्या. कच्च्या अंड्याचा आहारात समावेश केला तर त्यामुळे काही ॲलर्जी किंवा इन्फेक्शन होऊ शकतात. शिवाय कच्च्या अंड्याची चव आणि वास यामुळे मुलांची अंडी खाण्याची इच्छाही राहणार नाही. अंडे शिजवून खावे, पण ते जास्त प्रमाणात शिजले गेले नाही पाहिजे याची काळजी घ्या, जेणेकरून त्यातील पोषण तत्व आणि चव बदलू शकते. म्हणजे जर अंडे उकळून देत असाल तर साधारण 7 ते 8 मिनिटे व्यवस्थित शिजतं, त्यापेक्षा जास्त शिजवू नका. किंवा भाजून देत असाल तर फक्त 1.5 ते 2 मिनिटात ते शिजतं, त्यापेक्षा जास्त शिजलं तर त्यातील पोषणतत्व नष्ट होतात आणि चवही बदलते. अंडे प्रकृतीने उष्ण असतात हे खरं, मग उन्हाळ्यात आहारात अंडी द्यावी का?
तर हो, उन्हाळ्यातही योग्य प्रमाणात अंडे दिले तर त्याचे फायदे होतात. उन्हाळ्यातही दररोज एक अंड व्यवस्थित शिजवून कांदा, जिरे, कोथिंबीर घालून देऊ शकता. थंडीच्या दिवसात मात्र नियमितपणे योग्य प्रमाणात आहारात अंडी द्या. शरीरात उष्णता टिकून राहण्यासाठी, प्रतिकारशक्ती वाढण्यासाठी, सर्दी कफाचा त्रास होऊ नये म्हणून याचा फायदा होतो. अंडे खाताना ते कशासोबत खाता हे देखील खूप महत्त्वाचं आहे. पोळी, भाकरी, भात, ब्रेड अशा कार्बोहायड्रेटसोबत किंवा फक्त अंड खाणं कधीही उत्तम. दुसरे प्रोटीनयुक्त पदार्थ म्हणजे डाळ, मोड आलेली कडधान्य, मासे, चिकन अशा पदार्थांसोबत अंड आहारात घेणं शक्यतो टाळा. फळे, चीज, आंबवलेले पदार्थ, दही, चवळी, वाटाणा, राजमा, हरभरा अशा बिया, साखर, सोयाबीन, मिल्क, चहा, कॉफी, कोल्ड्रिंक सोबत अंड आहारामध्ये घेणं टाळा. मुलांना आहारात अंडे दिल्यानंतर त्यामुळे कोणती ॲलर्जी होत नाही ना याकडेही विशेष लक्ष द्या. अंगावर पुरळ येणं, त्वचेवरील लालसरपणा, रॅश येणं, ताप येणं, उलटी होणं, नाकातून रक्त वाहणं, पोटदुखी, शौचास त्रास होणं किंवा जुलाब यासारखे कोणतेही त्रास आढळून आल्यास एकदा डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्यानुसार अंड द्यावं की नाही द्यावं हे ठरवा. काही मुलं जर अंडे खातच नसतील तर त्यासाठी जबरदस्ती करू नका. काही दिवसांनी परत एकदा वेगळा पदार्थ करून मुलांना अंड ऑफर करून बघा. परत प्रयत्न करा आणि तो प्रयत्न मुलांच्या आहारात बाकीचे पौष्टिक पदार्थ येतील याकडे लक्ष असू द्या. मुलांना सुरुवातीला आहारात अंडे देताना त्याची चव आवडेलच असं नाही. जर बाळाला तो पदार्थ आवडला नाही त्यासाठी जबरदस्ती करू नका, नाहीतर त्यामुळे मुलांचा तो पदार्थ खाण्यामधील आवड कमी होईल. परत काही दिवसांनी वेगळा पदार्थ करून मुलांना द्या. यातील कोणता ना कोणता पदार्थ मुलांना नक्की आवडेल. आता आपण पाहूया कुठल्या प्रकारे रेसिपीज बाळाला आपण आहारामध्ये देऊ शकतो. Fried rice, bread roll, paratha, egg fry, वेगवेगळ्या आकारामध्ये एग्स कट करून Egg रॅप्स हे पदार्थ मुलांना आवडतात. अंड्यामुळे हाडांची मजबूती होते, तजेलदार त्वचा मिळते, तेजस्वी डोळे होतात, उत्तम शारीरिक वाढ होते, उत्तम बौद्धिक वाढ होते. चेतापेशींच्या संरक्षणासाठी, शरीरात ऊर्जा, उष्णता निर्माण करण्यासाठी अंड्याचा फायदा होतो. अंड्यामध्ये असणारे ओमेगा-3 फॅटी ॲसिड आणि कोलिन मुलांच्या बौद्धिक विकासासाठीही चालना देतात. व्हिटॅमिन ए हे केसांसाठी, त्वचा आणि डोळे, कॅल्शियम, व्हिटॅमिन डी हाडांसाठी, प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट उत्तम वजन वाढवण्यासाठी आणि शरीर बांधण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, आयर्न एनिमिया कमी करण्यासाठी हे सगळे फायदे अंड्यातून आपल्याला मिळतात. आशा आहे आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल आणि मदत करणारा ठरला असेल. Sujan Sangopan या चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहू शकता. हे सगळे व्हिडिओ सविस्तररित्या पाहण्यासाठी चॅनलला नक्की भेट द्या किंवा यूट्यूबला तुम्हाला बाळाच्या विकासाबद्दल कोणती माहिती सर्च करायची आहे आणि Sujan Sangopan हे नाव सर्च केलं तर आपल्या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ तुम्हाला डिस्प्ले होईल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. परत भेटूया नवीन आणि उपयुक्त माहितीसह. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.